बांगलादेशमधील स्थिती दिवसेंदिवस चिघळत चालल्याचं दिसतंय. अंतरिम सरकारचे प्रमुख म्हणून मोहम्मद युनूस यांनी शपथ घेतल्यानंतर सुद्धा बांगलादेशमधील परिस्थिती शांत होण्याचं नाव घेत नाहीये. शेख हसीना यांच्या राजीनाम्यानंतर त्यांना देश सोडून जावं लागल्यानंतर आंदोलकांनी आता बांगलादेशच्या सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांना राजीनामा देण्यासाठी अल्टिमेटम दिलेला आहे. त्यानंतर बांगलादेशच्या सरन्यायाधीशांना राजीनामा देण्याची घोषणा केलेली आहे. कोणत्याही देशामध्ये हिंसाचार झाला की त्याचे सर्वाधिक परिणाम भोगावे लागतात ते महिला, मुलं आणि त्या देशातील अल्पसंख्याकांना. बांगलादेश देखील आता याला अपवाद राहिलेला नाहीये. बांगलादेशमधील आंदोलनानंतर शेख हसीना यांची सत्ता गेल्यानंतर आता तेथील अल्पसंख्याक बौद्ध, हिंदू, ख्रिश्चन या अल्पसंख्याक समाजावरती हल्ले वाढलेले दिसून येत आहेत. आंदोलक विद्यार्थ्यांनी अल्पसंख्याक समाजाच्या रक्षणाची जबाबदारी घेतलेली होती, पण आता तसं काही होताना दिसत नाहीये. आंदोलनाच्या आडून बंगालमधील रॅडिकल फोर्सेस हिंदू आणि इतर अल्पसंख्याक समाजातील नागरिकांच्या घरावरती, त्यांचे जे व्यवसाय आहेत त्याच्यावरती हल्ले करताना दिसत आहेत. महिलांवरील अत्याचाराच्या घटना देखील पुढे आलेल्या आहेत. अशातच भारत बांगलादेश सीमेवरचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला आपल्याला दिसून येतोय, ज्याच्यामध्ये काही बांगलादेशी नागरिक प्रामुख्याने हिंदू बी एस एफच्या जवानांना भारतात येऊ देण्याची विनंती करतायत. आता या व्हिडिओमध्ये ते नागरिक भारत माता की जय, जय श्रीरामच्या घोषणा देताना दिसतायत. पण हा व्हिडिओ नेमका आहे कुठला? बांगलादेशातील हे नागरिक भारतात येण्यासाठी का धडपड करतायत? त्यांना भारतामध्ये जर का घ्यायचं असेल तर नेमकी काय प्रक्रिया आहे? यासोबतच बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराबद्दल केंद्र सरकारनं कोणती पावलं उचललेली आहेत, हे सर्व आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव, BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सोशल मीडियावर बॉर्डरवरचा जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो आहे पश्चिम बंगालमधील कूच बिहारच्या सीतालकुची परिसरामधला. या परिसरात सीमेवरती हजारो बांगलादेशी नागरिक, त्यातल्या त्यात प्रामुख्यानं हिंदू नागरिक भारतात येण्याच्या प्रतीक्षेमध्ये थांबले, तेही कमरेपर्यंत साचलेल्या पाण्यात. अशा स्थितीमध्ये हे नागरिक काही तास उभे असल्याचं सांगितलं जाते. बी एस एफच्या जवानांनी आणि अधिकाऱ्यांनी त्यांना परत जाण्याच्या सूचना देऊनही हे बांगलादेशातील नागरिक काही मागे हटायला तयार नव्हते. बांगलादेशच्या रंगपूर जिल्ह्यातील दोईखावा आणि गेंदुगुरी गावातील हे नागरिक असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. बांगलादेशमधील रॅडिकल फोर्सेस त्यांच्या गावांवर, घरांवर हल्ले करत असल्यानं भारतामध्ये आश्रय घेण्याच्या दृष्टीनं भारतात सीमा जी आहे तिथं त्यांनी गर्दी केल्याची सांगितली जाते. पोलीस आणि बांगलादेशचे सैन्य त्यांचं रक्षण करू शकत नसल्याची या लोकांची तक्रार आहे. बी एस एफच्या अधिकाऱ्यांनी बॉर्डर गार्ड्स बांगलादेश अर्थात बी जी बीच्या जवानांना विनंती केली आहे की या नागरिकांना सीमेपासून दूर घेऊन जावं. पश्चिम बंगालमधील चोवीस नॉर्थ परगणा जिल्ह्यातील पेट्रापॉल आणि बेनापॉल बॉर्डर क्रॉसिंगवर देखील मागील काही आठवड्यांपासून अशाच प्रकारे हे नागरिक बॉर्डर क्रॉस करण्यासाठी येत असल्याचं बी एस एफने सांगितलेलं आहे. बांगलादेशातील स्थिती जर का लवकर सुधारली नाही, तिथले अत्याचार आणि तिथला हिंसाचार, जाळपोळ जर का थांबली नाही तर येणाऱ्या काळामध्ये बांगलादेशातून येणारे लोंढे वाढू शकतात अशी भीती व्यक्त केली जाते. बांगलादेशामध्ये हिंदू सर्वात मोठा अल्पसंख्याक समाज आहे. बांगलादेशातील हिंदूंची संख्या ही जवळपास आठ टक्क्याच्या आसपास आहे, म्हणजे तिथे एक कोटी सत्तर लाख हिंदू राहतात असं सांगितलं जातं. सध्याच्या आंदोलनानंतर हिंदूंच्या घरावर, व्यवसायांवर यासोबतच त्यांची जी प्रार्थना स्थळं आहेत तिथे हल्ले वाढलेले आहेत. बांगलादेशी गायक राहुल आनंद यांचं एकशे चाळीस वर्ष जुनं घर लुटून त्याला आग लावण्यात आलेली आहे. राहुल आनंद या हल्ल्यातून थोडक्यामध्ये बचावलेले आहेत. हिंदूंच्या रक्षणासाठी तिथल्या सरकारनं पावलं उचलावीत, हिंसाचाराची चौकशी करण्यासाठी समिती स्थापन करावी अशी मागणी करण्यासाठी बांगलादेशची राजधानी ढाकामध्ये हिंदू समाजाने शांतता रॅली काढून पाहिली. याच्यामध्ये who are we Bengali Bengali अशा घोषणा देण्यात आल्या. The Bangladesh Hindu Buddhist Christian Unity Council यांच्यानुसार चौसष्ट पैकी बावन्न जिल्ह्यांमध्ये सांप्रदायिक हिंसाचाराच्या घटना घडलेल्या आहेत. या हिंसाचाराच्या घटनांमध्ये हिंदूंना टार्गेट करण्यात आलेलं आहे. मोहम्मद युनूस यांनी बांगलादेशमधील अंतरिम सरकारचे सूत्र हाती घेतल्यानंतर अल्पसंख्याक समाजावरती होणाऱ्या अत्याचाराबद्दल भाष्य केलेलं आहे. त्यांच्या रक्षणाची जबाबदारी सरकारची असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. पण पोलीस स्टेशनमध्ये पोलीस हजर नसल्यानं रॅडिकल फोर्सेस टार्गेटेड हल्ले घडवून आणतायत असं सांगितलं जाते. आता याच्यामध्ये शेख हसीना यांच्या आवामी लीगशी संबंधित अनेक नेत्यांच्या हत्या सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. पोलिसांना स्टेशनमध्ये हजर राहण्याचे आदेश देऊन सुद्धा जीवाच्या भीतीने पोलीस नोकरीवर येत नसल्याचं देखील समोर आलेलं आहे, ज्याच्यामुळे बांगलादेशमधील कायदा आणि सुव्यवस्था अडचणीत आलेली आहे. मागे सुद्धा आपण या संदर्भात जेव्हा व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये आपण असं सांगितलं होतं की आंदोलक विद्यार्थ्यांचा मृत्यू झालेला आहे हे मान्य आहे, पण याच आंदोलकांनी पोलिसांना मरेपर्यंत मारलेले आहे आणि त्याच्यामुळेच पोलीस पोलीस स्टेशनमध्ये येण्यापासून घाबरत आहेत. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात बांगलादेशच्या सुरक्षा यंत्रणांना यश आलं नाही तर भारताच्या सीमेवरती हे हिंदू निर्वासितांचे लोढे येणाऱ्या काळामध्ये अजून वाढू शकतात. सध्या ही संख्या शेकड्यामध्ये आहे, येणाऱ्या काळामध्ये हजारात जाईल आणि स्थिती जर का सुधारलीच नाही तर परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर जाऊ शकते असं सांगितलं जाते. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेश स्वातंत्र्य युद्धाच्या वेळेस ज्याप्रमाणे बांगलादेशी हिंदूंचे लोंढे भारतामध्ये आश्रयाला आले होते तशीच काहीशी परिस्थिती तयार होण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. कदाचित परिस्थिती त्याच्याहून सुद्धा बिकट असू शकते, कारण सीमेवर हजारो लाखो एकत्र लोक जर का जमले तर एवढ्या नागरिकांवरती गोळीबार करणं, त्यांच्या विरोधात बळाचा वापर करणं ही अशक्य गोष्ट असणार आहे आणि अशा वेळी भारताला या निर्वासितांना आश्रय देण्यासंदर्भातला विचार करावा लागू शकतो असं म्हटलं जातंय.
भारतात सध्याच्या स्थितीला तीन लाख निर्वासित नागरिक आहेत. यामध्ये तिबेटियन नागरिक आहेत, बांगलादेशमधील चकमा, श्रीलंकेमधील तमिळ, अफगाणिस्तानमधील नागरिक या सगळ्यांचा समावेश आहे. भारताकडे निर्वासितांसाठी कोणताही विशेष असा कायदा नाहीये. भारत संयुक्त राष्ट्राच्या एकोणीसशे एक्कावन्नच्या निर्वासितांशी संबंधित कायद्याचा किंवा एकोणीसशे सदुसष्टच्या प्रोटोकॉलचा भाग नाहीये. त्याच्यामुळं भारताला निर्वासितांना देशात घेण्याचं कोणतंही बंधन नाहीये. निर्वासितांच्या बाबतीमध्ये भारत सरकार प्रत्येक केसचा विचार करून त्यानुसार निर्णय घेतो. म्हणजे व्यक्तिगणिक विचार हा वेगवेगळा असू शकतो, वेगवेगळा निर्णय असू शकतो. कोणत्याही प्रकारच्या हिंसाचारामुळे निर्वासित जर का भारतामध्ये आले किंवा इतर कोणत्याही देशामध्ये आले आणि त्यानंतर त्यांच्या देशामध्ये शांतता प्रस्थापित झाली किंवा तिथली परिस्थिती सुधारली तर त्या निर्वासितांना त्यांच्या देशामध्ये परत सुद्धा पाठवलं जातं. पण आता बांगलादेशामध्ये छळ होत असलेल्या नागरिकांनी जर का आश्रय मागितला तर भारत सरकारला या संदर्भात विचार करावा लागू शकतो. बांगलादेशातील स्थितीवरती लक्ष ठेवण्यासाठी भारत सरकारनं सुद्धा पाच सदस्यीय समिती स्थापन केलेली आहे. याचं नेतृत्व बी एस एफचे ईस्टर्न कमांडचे ए डी जे जे आहेत त्यांच्याकडे असणारे. भारत बांगलादेश सीमेवरील परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासोबत बांगलादेशातील भारतीय नागरिक, हिंदू आणि इतर अल्पसंख्याक समाजातील नागरिकांच्या सुरक्षिततेवर या समितीचं लक्ष असणारे असं समोर येते. ही समिती बांगलादेशामधील जे नेतृत्व आहे सध्याचं त्यांच्या संपर्कात असणारे स्वतः गृहमंत्री अमित शहा यांनी याबाबत माहिती सुद्धा दिलेली आहे. त्याच्यामुळं बांगलादेशातील कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती लवकरात लवकर सुधारून कोणत्याही बांगलादेशी नागरिकाला भारतीय सीमेच्या आतमध्ये येण्याची परिस्थिती निर्माण होणार नाही याच्यासाठी सुद्धा या समितीला प्रयत्न करावे लागणार आहेत. पण समजा तरी देखील बांगलादेशातून निर्वासित भारतात आले आणि त्यांनी इथेच राहण्याचा जर का निर्णय घेतला तर काय होणार हा फार मोठा प्रश्न आहे. एकतर भारत सरकार परिस्थिती सुधारल्यानंतर त्यांना परत पाठवण्यासाठी प्रयत्न करू शकतं, तरीही कुणाला जर का भारतात थांबायचंच असेल तर त्यांना नागरिकत्व कायद्यानुसार नागरिकत्वासाठी अर्ज करावा लागू शकतो. अनेक जण असा दावा करतायत की भारत सरकारनं जो सी ए कायदा आणला आहे त्याच्यामुळे आता बांगलादेशातून येणाऱ्या हिंदूंना आणि इतर अल्पसंख्याक समाजाला अगदी सहजरित्या नागरिकत्व मिळू शकेल, पण तसं होणार नाहीये. सी ए कायदा करताना सरकारनं यामध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा किंवा त्यापूर्वी आलेल्या नागरिकांसाठी हा कायदा लागू असेल असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं आता कोणी निर्वासित भारतात आले आणि त्यांना भारतीय नागरिकत्व जर का हवं असेल तर त्यांना ते सी ए ए अंतर्गत, सध्याचं जे सी ए आहे त्याच्या अंतर्गत मिळू शकत नाही. त्यांना नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न नुसार नागरिकत्वासाठी अर्ज करावा लागू शकतो. त्यासाठी भारतामध्ये किमान अकरा वर्ष वास्तव्याची अट आहे. त्याच्यामुळे बांगलादेशातील हिंदूंवर किंवा इतर अल्पसंख्याक समाजावर अत्याचार कितीही वाढले तरी सुद्धा सहजासहजी त्यांना भारतात प्रवेश करता येणार नाही आणि प्रवेश केला तरी सुद्धा ते निर्वासित असतील. बांगलादेशातील परिस्थिती जर का सुधारली तर मात्र त्यांना परत त्यांच्या देशामध्ये पाठवण्याचा विचार केला जाऊ शकतो, तसा निर्णय घेतला जाऊ शकतो. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे बॉर्डरवरती जी काही परिस्थिती आहे, हजारो नागरिकांचा लोंढा जर का बॉर्डरवरती येऊन उभा असेल, पाणी असून सुद्धा अर्ध्या पाण्यात जर का उभा असेल तर अशा वेळेस बी एस एफला सतर्क राहून एकतर बॉर्डरवर कोणत्याही प्रकारची घुसखोरी होणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे. तसंच भारत सरकारला बांगलादेशातील अंतरिम सरकारच्या संपर्कात राहून त्यांना बांगलादेशातील हिंदूंवर आणि इतर अल्पसंख्याक समाजावर होणारा अत्याचार थांबवण्यासाठी प्रयत्न करायला सांगावं लागणार आहे. बाकी या संपूर्ण विषयाबाबत तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.